गेल्या 20 वर्षापासून अखंडितपणे आणि सातत्यपूर्ण गुणवत्ता व दर्जेदार सेवा देणाऱ्या राज पेट्रोलियम्सचा अंबाजोगाई शहरातील राजकिशोर मोदी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी करार संपुष्टात आल्यामुळं राज पेट्रोलियम्स हे उद्यापासून बंद राहणार आहे. या ठिकाणी गेल्या 20 वर्षामध्ये अत्यंत चांगली सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज पेट्रोलियम्सनं केलेला आहे. रिलायन्स उद्योग समूहाशी यांचं एक टायअप होतं. ते टायअप आता उद्या संपुष्टात येत असल्यानं अंबाजोगाई शहरातील राज पेट्रोलियम्स हे उद्यापासून कायमचं बंद असणार आहे. अंबाजोगाई शहरामध्ये रिलायन्सचं डिझेल आणि पेट्रोल हे माफक दरात देण्याचं काम या ठिकाणी मोदी व त्यांच्या सहकाऱ्यांकडून झालेलं आहे. ही सेवा बंद होत असल्यानं अनेकांनी नाराजी केली असली तरी ही सेवा इतर कोणीतरी देईल असा विश्वास या ठिकाणी मोदी यांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या 20 वर्षात सर्व तमाम ग्राहकांनी जो विश्वास टाकला आणि सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल राजकिशोर मोदी यांनी आभार व्यक्त केले आहेत. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार. अंबाजोगाई शहरामध्ये 2005 पासून 2025 या 20 वर्षामध्ये रिलायन्स पेट्रोल पंपाच्या माध्यमातून अंबाजोगाई शहरातील लोकांना पेट्रोल आणि डिझेल रिलायन्स पंपाच्या द्वारे आपण देत होतो. 2025ला म्हणजे आज 13 जुलै रोजी 20 वर्षाचा करार कंपनीसोबत आमचा संपला. आम्ही लोकांना शुद्ध आणि चांगल्या पद्धतीचं पेट्रोल आणि डिझेल त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. लोकांनी सुद्धा आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. अंबेजोगाईचा हा रिलायन्स पंप मराठवाड्यामध्ये एक क्रमांकाचा चालत होता, पण फार मोठी अशी जागा मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी असल्यामुळं आपण या ठिकाणी आता पंप बंद करून एक चांगलं व्यापारी संकुल विकसित करण्याचा प्रयत्न पुढच्या काळात करणार आहोत. या 20 वर्षाच्या काळात आपण पेट्रोल डिझेलच्या माध्यमातून लोकांना सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला. लोकांनी सुद्धा अंबाजोगाई शहरातील लोकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला. सर्व अंबाजोगाई शहरवासियांचे मी आभार मानतो.